मित्रांनो, सध्या भाजपने रचलेला मनसेचा डाव भाजपवरच उलटू शकतो अशी एकंदर परिस्थिती मला तरी दिसत आहे. मग ती नक्की कशी, हे फक्त दोन उदाहरणांच्या आधारे आणि काही माहितीच्या आधारे पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही राज ठाकरे यांनी शिवसेनेमध्ये फुटून स्वतंत्रपणे स्थापन केली आहे. दोन हजार नऊच्या टायमाला त्या निवडणुकांमध्ये विधानसभा असेल, लोकसभा असेल, महानगरपालिका असेल, अनेक ठिकाणी राज ठाकरे यांना प्रचंड मोठं यश मिळालं होतं. दोन हजार बाराची मुंबई महानगरपालिका असेल त्यात देखील त्यांना चांगलं यश मिळालं होतं. त्यानंतर मात्र दोन हजार चौदाला त्यांना पाहिजे तेवढं यश मिळालं नाही. अनेक महानगरपालिका मधील त्यांचे नगरसेवकांची संख्या कमी झाली. नाशिकची महानगरपालिका त्यांच्या ताब्यातून गेली आणि मुंबई महानगरपालिकेतील देखील त्यांची सदस्य संख्या नगरसेवकांची ही कमी झाली. आणि मग अशी एकंदर परिस्थिती असताना मग मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मनसेला जिवंत का केलं आहे किंवा मनसेला जाग का केलं आहे. मग का, तर आपल्या सर्वांनी त्या व्हिडिओमध्ये ऐकलेलं असेल की मुंबई, पुणे आणि नाशिक या तीन ठिकाणी उद्धव ठाकरे यांची ताकद कमी व्हावी, कारण भाजपा ही विदर्भात कमी होत आहे, मराठवाड्यात भाजपचा खुटा उपटलेला आहे, पश्चिम महाराष्ट्रात देखील भाजपची प्रचंड मोठी घसरण झालेली आहे, कोकणामध्ये भाजपा आणि महायुती हे यांनी चांगला परफॉर्मन्स लोकसभेला राखलेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना कमी कसं करायचं, कमी कोणी करायचं, कारण भाजप तर कमी करू शकत नव्हती, शिंदे कमी करू शकत नाहीत, अजितदादा पवार यांचं मुंबईमध्ये काही चालत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये मग त्यांना एकच नाव दिसलं, ते म्हणजे राज ठाकरेंचं, आणि त्यांनी राज ठाकरेंना सध्या जिवंत केलेलं आहे, जागं केलेलं आहे. आणि मग मागील तीन आठवडे झालं सातत्याने ते मीडियामध्ये आहेत. मग वेगवेगळे राडे असतील, मग त्यामध्ये अमोल मिटकरी मनसेचा राडा असेल किंवा मग शिवसेना आणि मनसे यांचा राडा असेल. मग हे सर्व सुरू असताना मग फक्त दोन उदाहरणं मी तुम्हाला इथं सांगणार आहे आणि तुमच्या लक्षात येईल की भाजपवर मनसेचा डाव हा नक्की कसा उलटू शकतो. कारण मित्रांनो, राज ठाकरे यांचं वक्तृत्व चांगलं असलं तरीही ज्या पद्धतीने त्यांच्या पक्षाची वाटचाल सुरू आहे त्यावरून त्यांचं संघटन कौशल्य आणि एकंदरीत काम करण्याची पद्धत ही महाराष्ट्रीयन जनतेला रुचल्यासारखं दिसत नाही. आणि मग फक्त मत खाणारा पक्ष किंवा कोणाला तरी निवडून आणणारा आणि कोणाला तरी पाडणारा पक्ष अशी एक मनसेची ओळख झाली आहे.
अनेक विरोधक त्यांचे सुपारीबाज म्हणून त्यांना हिनवत असताना देखील दिसतात आणि मग ते सातत्याने भूमिका देखील बदलतात. कारण आपल्या सर्वांना माहिती की अकरा बारा चौदा पर्यंत ते मोदीचे चाहते होते. एकोणीसला अचानक मोदीचे विरोधक झाले, लावरे तो व्हिडिओ म्हटले आणि मोदीच्या विरोधातच दहा सभा घेतल्या आणि त्यानंतर दोन हजार चोवीसला पुन्हा महायुतीसाठी बिनशर्त पाठिंबा दिला आणि सभाही घेतल्या. मग अशा पद्धतीने धरसोड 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 किंवा पार्ट टाइम राजकारण राजकारण करणारं नेतृत्व म्हणून राज ठाकरे हे पुढे येत असताना दिसत आहेत. आणि मग ते दोन उदाहरणं सांगून मी आता हा व्हिडिओ संपवणार आहे. मग ते दोन उदाहरणं नक्की कोणते? तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. पहिलं उदाहरण दोन हजार एकोणीसची लोकसभेची निवडणूक घ्या. त्यावेळी राज ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेससाठी दहा सभा घेतल्या होत्या, मोदींच्या विरोधात दहा सभा घेतल्या होत्या आणि लावरे तो व्हिडिओ म्हणून मोदींना जाब विचारण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्यांच्या त्या दहाची दहा सभांना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला होता, खूप मोठी गर्दी जमली होती आणि अनेक लोकांनी यूट्यूबवर असेल किंवा अन्य ठिकाणी असेल त्यांचे व्हिडिओ खूप जास्त व्ह्यू केले होते, पाहिले होते. आणि मग जेव्हा दोन हजार एकोणीस लोकसभेचा निकाल लागला तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांना पाहिजे तशा जागा या मिळाल्या नाही. त्यांच्या फक्त पाच जागा महाराष्ट्रामध्ये निवडून आल्या होत्या आणि त्यावेळी राज ठाकरेंनी ज्यांच्या विरोधात रान उठवलं होतं, दहा सभा घेतल्या होत्या, ती होती युती शिवसेना आणि भाजपची. तर त्यांनी अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा दणदणीतपणे जिंकल्या होत्या. म्हणजे राज ठाकरेंच्या सभा या त्यावेळी अपयशी ठरल्याचं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. म्हणजे त्यांच्या सभांचा कुठलाही परिणाम झाल्याचं दिसलं नाही. लोकांनी त्यांची भाषणं ऐकली परंतु ते मतामध्ये परावर्तित होऊ शकलं नाही. मनोरंजन म्हणून कदाचित जनतेने ते पाहिलं असावं आणि ज्याला जिथं वाटलं तिथं त्यांनी मतदान केलं आणि फारसं भरीव यश ते काही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला देऊ शकले नाही. मग त्यानंतर मित्रांनो आता दुसरं उदाहरण घ्या, दोन हजार चोवीसची लोकसभा. दोन हजार चोवीसला त्यांनी पुन्हा भूमिका बदलली आणि मोदींसाठी प्रचार केला, भाजपा, शिंदे आणि अजित पवार यांच्यासाठी प्रचार केला आणि मग या तिघांचे मिळून पक्षफोडी बऱ्याच झाल्या होत्या. भाजपचे तेवीस खासदार होते, त्यामध्ये तेरा खासदार शिंदेचे मिसळले गेले, छत्तीस झाले आणि अजितदादांचा एक खासदार मिसळला गेला, फुटून गेला, तर सदोतीस इतकं संख्याबळ महायुतीकडं होतं आणि उरलेलं महाविकास आघाडीकडं. एक दोन जण हे अपक्ष होते, एम I एमचा एक होता, त्यानंतर नवनीत राणा हे अपक्ष होत्या. आणि मग अशा वेळी जेव्हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ची निवडणूक आली, मग राज ठाकरेंनी महायुतीसाठी प्रचार केला, त्यांच्या सदोतीस जागा होत्या आणि मग राज ठाकरेंनी सभा देखील घेतल्या, सभांना गर्दीही झाली, बिनशर्त पाठिंबाही दिला आणि मग निकाल नक्की काय लागला तर महायुती ही सदोतीस वरून सतरावर येऊन बसली. म्हणजे पुन्हा एकदा अशा पद्धतीने त्यांनी भूमिका घेतली की जिकडं अधोगती आहे, जिकडं मतांमध्ये गर्दीचं रूपांतर होणार नाही. आणि दोन हजार चोवीसला देखील त्यांनी ज्या काही सभा घेतल्या, त्यांनी जे काही आवाहन केलं तर त्याला महाराष्ट्रीयन जनतेने नाकारल्याचं दिसलं. आणि मग आता विधानसभा होऊ घातलेली आहे. मग विधानसभेला उद्धव ठाकरे यांचे मतं खाण्यासाठी जरी भाजपने राज ठाकरे यांना जाग केलं असलं, जिवंत केलं असलं, तरीही मग विधानसभेवेळी नक्की काय होऊ शकतं तर राज ठाकरे हे मुंबईत उमेदवार उभा करणार, पुण्यात उमेदवार उभा करणार, नाशिकमध्ये उमेदवार उभा करणार आणि खास करून उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराच्या विरोधातच उमेदवार उभा करणार. कारण आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाची लोकसभा, त्यावेळी त्यांनी दहा उमेदवार उभा केले होते, त्यातले आठ हे शिवसेनेच्या विरोधात होते उद्धव ठाकरेंच्या आणि फक्त दोनच उमेदवार हे भाजपच्या विरोधात होते. म्हणजे अशा पद्धतीने ते फक्त उद्धव ठाकरेंचे मतं खाण्यासाठी जाणार, परंतु ते स्वबळावर लढणार आहेत. आणि लोकसभेला जसं एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे असा सामना झाला, म्हणजे बहुतांशी ठिकाणी भाजपने उद्धव ठाकरेंच्या समोर लढणं टाळलं, तसंच यावेळी देखील शिंदेंचा देखील तिथे एक उमेदवार असणार आहे. आणि मग शिंदेंचा उमेदवार, मनसेचा उमेदवार आणि उद्धव ठाकरेंचा उमेदवार, अशा वेळी उद्धव ठाकरे यांच्या विरोधातली मतं खाण्यासाठी मग शिंदेही असणार आहेत आणि मनसेही असणार आहे, म्हणजे दोन चॉईस असणार आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की उद्धव ठाकरे यांच्याविषयी प्रचंड मोठी सहानुभूती आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण आहे, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात वातावरण आहे, महायुतीच्या विरोधात वातावरण आहे, मोदींच्या विरोधात वातावरण आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर खरंच मनसेने त्यांनी जी घोषणा केली राज ठाकरेंनी त्यावर ठाम राहावं आणि स्वतंत्रपणे काय ते दोनशे म्हणले, त्यांनी काय शंभर पन्नास जरी उमेदवार उभा केले तर उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवार उभाच करावेत. आणि मग अशा वेळी विरोधातली मतं, काही मतं जातील शिंदेंना, काही मतं जातील राज ठाकरेंना आणि मग यामधून अलगदपणे सहजपणे उद्धव ठाकरे यांचा उमेदवार हा निवडून येऊ शकतो, अशी एकंदर परिस्थिती आहे. आणि मग त्यामुळंच आधीचे दोन उदाहरणं आणि आत्ता सांगितलेलं हे गणित यावरून माझा असा अंदाज आहे की मनसेला जिवंत करून भाजप जे राजकीय षडयंत्र रचू पाहत आहे, जो डाव टाकू पाहत आहे, हा डाव मनसेचा होऊ घातलेला डाव, मनसेचा टाकलेला डाव हा भाजपवरच उलटण्याची दाट शक्यता आहे. आणि यामुळे उद्धव ठाकरे हे कमी होण्याच्या ऐवजी जसे लोकसभेला भाजप एवढ्याच जागा उद्धव ठाकरे यांनी देखील मिळवलेल्या आहेत आणि दोघांच्याही नऊ नऊ एवढ्या जागा आहेत, कारण भाजपकडे तेवीस होते, उद्धव ठाकरे यांच्याकडे फक्त पाच खासदार होते. भाजप तेवीस वरून नऊ वर आली, उद्धव ठाकरे पाच वरून नऊ झाले आणि दोघं समसमान बसले. तसं विधानसभेला कदाचित भाजपचे कमी आमदार असतील आणि उद्धव ठाकरेंचे जास्त आमदार जर दिसून आले तर त्यामध्ये या मनसेच्या डावाचा देखील सहभाग असू शकतो. आणि त्यामुळेच मी ठामपणे म्हणत आहे की मनसेचा डाव भाजपवरच उलटू शकतो. मित्रांनो, मी या सांगितलेल्या सर्व माहितीविषयी किंवा माझ्या या मताविषयी, मी मांडलेल्या उदाहरणांविषयी तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच, थांबतो. धन्यवाद.